ओके, चला नमस्कार मित्रांनो. ओके, चला नमस्कार मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांचे आपल्या study with Sandip sir, okay म्हणजे Sandip Sir Academy ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे. ओके, तर मित्रांनो पहा, सर्व विद्यार्थी मित्रांचं, ओके, सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मी दीपक मोरे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत पहा, आजचा आपला जो टॉपिक आहे राज्यघटना. राज्यघटनेतला मित्रांनो आपण राष्ट्रपती म्हणजे प्रेसिडेंट हा टॉपिक आपण अभ्यासत आहोत. आणि हा अभ्यासत असताना आपला या टॉपिकवरचा आजचं लेक्चर नंबर मित्रांनो 8 आहे. ओके, आजचा आपलं लेक्चर नंबर मित्रांनो 8 आहे. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण राष्ट्रपती ही जी कन्सेप्ट आहे ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ओके, चला ही जी आपली कन्सेप्ट आहे राष्ट्रपती ही आपण या ठिकाणी कंप्लीट करतोय. राष्ट्रपतींचा संपूर्ण अभ्यास आपण टॉपिक टू टॉपिक या ठिकाणी करत आहोत. ओके, चला तर वेळ न घेता मित्रांनो सुरुवात करणार आहोत आजच्या आपल्या टॉपिकला. आणि आजच्या आपल्या टॉपिकचे मुद्दे आहेत पहा, राष्ट्रपतींचे अधिकार व कार्य. याच्यातले मित्रांनो पुढचे दोन कार्य आपण अभ्यासणार आहोत, ते म्हणजे पहा वित्तीय अधिकार आणि न्यायविषयक अधिकार. कोणते अधिकार अभ्यासणार आहोत मित्रांनो आपण? वित्तीय अधिकार आणि न्यायविषयक अधिकार आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच या ठिकाणी पहा, ओके, पहा या ठिकाणी पहिले आपण पाहणार आहोत वित्तीय अधिकार म्हणजे फायनान्शियल पॉवर. राष्ट्रपतींना लक्षात घ्या, राष्ट्रपतींना मित्रांनो फायनान्शियल म्हणजे या ठिकाणी आर्थिक अधिकार कोणते म्हणजे वित्तीय अधिकार जे दिलेले आहेत ते आर्थिक अधिकार कोणकोणते आहेत आणि कसे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला परीक्षांमध्ये विविध प्रकारे विचारले जातात, त्यांचा सविस्तर अभ्यास मित्रांनो आपण आजच्या या लेक्चरमध्ये करत आहोत. नेहमीप्रमाणे लक्षात घ्या, प्रत्येकाने वही आणि पेन सोबत घ्यायचे आहेत आणि प्रत्येक टॉपिक अतिशय व्यवस्थित पद्धतीने समजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पहा, मग आज राष्ट्रपतींचे लक्षात घ्या, जे राष्ट्रपती आहेत तर राष्ट्रपती यांना प्राप्त झालेले जे काही वित्तीय अधिकार आणि न्यायिक अधिकार जे आहेत ते आपण आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. पहा कोणते कोणते आहेत, तर पहा वित्तीय अधिकारामध्ये पहिला अधिकार मित्रांनो पहा काय आहे, जे अर्थविधेयक आहे म्हणजे जे काही मित्रांनो या ठिकाणी फायनान्शियल बजेट या ठिकाणी सादर केला जातो, हा बजेट फक्त केवळ आणि केवळ राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीनेच या ठिकाणी तो लोकसभेमध्ये सादर केला जातो. म्हणजे याचा अर्थ काय, तर सर्वात पहिली गोष्ट मित्रांनो पहा, जे अर्थविधेयक आहे म्हणजे जे फायनान्शियल बिल आहे ते अर्थविधेयक पहिली गोष्ट कुठे मांडलं जातं, फक्त आणि फक्त लोकसभेमध्ये मांडलं जातं. कुठे मांडले जातं, लोकसभेमध्ये मांडले जाते.
आणि हे मांडत असताना लक्षात घ्या, हे मांडत असताना ते मांडण्याची पूर्वतयारी, पूर्वसंमती ही राष्ट्रपतींची आवश्यक असते. म्हणजे केवळ राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीनेच या ठिकाणी हे अर्थविधेयक लोकसभेमध्ये सादर केलं जातं. आणि हेच मित्रांनो राष्ट्रपतींचा काय आहे, सर्वात पहिला आर्थिक अधिकार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पहा पुढचं जो आहे तो म्हणजे पहा वार्षिक विवरण जे आहे, आर्थिक विवरण म्हणजे जे काही फायनान्शियल पत्र जे आहे, जे केंद्र अर्थसंकल्प ज्याला आपण म्हणतो, तो अर्थसंकल्प जो आहे तो अर्थसंकल्प ते विवरण पत्र केंद्राचा अर्थसंकल्प म्हणजेच या ठिकाणी केंद्राचं अंदाजपत्रक जे आहे ते त्यांच्या वतीनेच संसदेमध्ये मांडलं जातं, म्हणजे राष्ट्रपतींच्याच वतीने. म्हणजेच काय, कारण मित्रांनो जे काही फायनान्शियल बिल आहे, जे अर्थविधेयक आहे, जो अर्थसंकल्प आहे, हा अर्थसंकल्प राष्ट्रपतींच्या काय सांगितलं, राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने या ठिकाणी काय केला जातो, मांडला जातो. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे तो राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने मांडला जातो, म्हणजे याचा अर्थ वार्षिक आर्थिक विवरण जे आहे म्हणजे केंद्राचा जो अर्थसंकल्प आहे ते जे अंदाजपत्र आहे हे राष्ट्रपतींच्याच वतीने संसदेमध्ये मांडलं जातं. कोणाच्या वतीने, राष्ट्रपतींच्याच वतीने मांडलं जातं, हे लक्षात घ्या. फक्त मांडणारा जो काही घटक आहे तो या ठिकाणी लोकसभेमधला काय असतो मित्रांनो, खासदार असतो, तो या ठिकाणी अर्थमंत्री असतो, तो या ठिकाणी मांडत असतो. ओके, यावरनं मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की अर्थविधेयकच्या बाबतीत असणारे जे प्राप्त अधिकार आहेत जे राष्ट्रपतींना मिळालेले आहेत, जे आपल्याला मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारची परीक्षा द्या त्या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत. म्हणून या ठिकाणी तुम्हाला ह्या फायनान्शियल अधिकार म्हणजे फायनान्शियल पॉवर जे आहेत, वित्तीय अधिकार, हे माहिती असणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडत असेल पटापट या ठिकाणी मित्रांनो काय आहे लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. राष्ट्रपती व शपथ कोण देते मित्रा, या संदर्भात संपूर्ण गोष्ट आपण टॉपिक टू टॉपिक अभ्यास दिले आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपतींना शपथ देत असतात. त्याचबरोबर लक्षात घ्यायचं आहे, जर या ठिकाणी मित्रांनो राष्ट्रपतींना शपथ सरन्यायाधीश देत असतात, एक बेसिक क्वेश्चन आहे, याच्यातली डीपली माहिती आपण एक एक भागामध्ये अभ्यास केले जे तुम्ही पाहू शकता. आता जो टॉपिक चालू आहे त्याच्यावर लक्षात घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून अधिकतेने समजेल. ओके, हा ओके. यानंतर पुढे पहा, पुढचा अधिकार आहे कोणत्याही अनुदानाची मागणी राष्ट्रपतींच्या संमतीनेच करता येते. पहा, होळीचा अर्थ समजायचा आहे, वाचन तुम्ही करणार आहेत मित्रांनो. ओके, कोणतंही पुस्तक घेऊन तुम्ही वाचन करणार आहेत, पण त्याचं स्पष्टीकरण खूप महत्त्वाचं आहे आणि त्या स्पष्टीकरणासाठीच कोर्स असतो आणि त्यासाठीच मित्रांनो त्याचा अभ्यास असतो आणि त्याच्यासाठी शिक्षक असतो.
हे लक्षात घ्यायचं आहे. तर मग या ठिकाणी काय लक्षात घ्यायचंय पहा की कोणत्याही अनुदानाची रक्कम असेल, म्हणजे समजा या ठिकाणी एखादं अनुदान या ठिकाणी केंद्र शासनानं या ठिकाणी द्यायचं आहे, पण ते अनुदान जर द्यायचं असेल तर ते अनुदानाच्या मागणीसाठी त्याच्यासाठी संमती ही राष्ट्रपतींची आवश्यक असते. राष्ट्रपतींनी ज्यावेळेस संमती दाखवली तरच मित्रांनो ते अनुदान या ठिकाणी काय होत असते, मंजूर होत असते आणि तरच त्या अनुदानाचा वापर या ठिकाणी करता येतो, हे लक्षात घ्या. ओके, म्हणून कोणतंही अनुदान असेल, मग तुम्हाला या ठिकाणी सांगतो तुम्हाला मित्रांनो पहा, जर अचानक उद्भवणारी जी आपत्ती असते त्या संदर्भातलं अनुदान द्यायचं असेल, एखाद्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी, मागास घटकांच्या सक्षमीकरणासाठी अनुदान द्यायचं असेल, तर असे अनेक प्रकारचे जे अनुदान आहेत ते अनुदान राष्ट्रपतींच्या संमतीनेच या ठिकाणी आपल्याला काय करता येते, मान्य करता येते, त्याची मंजुरी घ्यावी लागते. म्हणजेच हा एक या ठिकाणी महत्वाचा अधिकार, वित्तीय अधिकार त्यांना आहे. पुढचा आहे पहा, अचानकपणे उद्भवलेली जो खर्च आहे तो खर्च करण्यासाठी जो आकस्मिक निधी असतो त्या निधीतून अग्रिम राशी या ठिकाणी जर तरतूद करून घ्यायची असेल तर ती करू शकतात, ते म्हणजे राष्ट्रपती. म्हणजे जवळ काय पहा, अचानक उद्भवलेला खर्च करण्यासाठी राष्ट्रपती आकस्मिक खर्च जो आहे तो आकस्मिक खर्च निधीतून आगामी राशीची तरतूद करू शकतात. म्हणजे समजा कोणतीही आकस्मिक पूर आला, पूरग्रस्त भाग झाला, ओके, जसं या ठिकाणी मित्रांनो ओला दुष्काळ आला, या ओला दुष्काळानुसार समजा या ठिकाणी शेतकऱ्याला, कास्तकऱ्याला या ठिकाणी मदत करायची असेल, अनुदान द्यायचं असेल, तर हा जो आहे जी आकस्मिक आलेली निधी आहे त्या आकस्मिक निधीमधून खर्च करावा लागतो. कुठून खर्च करावा लागतो? जो आकस्मिक निधी आहे तिथून खर्च करावा लागतो. पण त्या आकस्मिक निधीमधून जर खर्च करायचा असेल तर त्या राशीची जी तरतूद आहे ती तरतूद त्या निधीतून देण्याची तरतूद हे राष्ट्रपती करू शकतात आणि तरच या ठिकाणी मित्रांनो तो निधी आपण वापरू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजेच आकस्मिक निधी वापरण्यासाठी आकस्मिक निधीच्या खर्चातून आपल्याला जर पैसे घ्यायचे असतील, तो निधी मंजूर करायचा असेल तर त्याच्यावर संपूर्ण जबाबदारी, संपूर्ण संमती ही राष्ट्रपतींची आवश्यक आहे. बऱ्याच परीक्षेमध्ये मित्रांनो प्रश्न विचारले गेलेले आहेत की राष्ट्रपतींचे खालीलपैकी वित्तीय अधिकार कोणते? पहिलं तर तुमच्या डोक्यातच असलं पाहिजे की कोणतंही विधेयक असेल, अर्थविधेयक, ते अर्थविधेयक म्हणजे वित्तीय बिल, म्हणजे ज्याला अर्थसंकल्प जे म्हणतो ते विवरणपत्र जे आहे ते राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीनेच लोकसभेमध्ये मांडलं जातं. आणि त्यानंतर जो काही आकस्मिक निधी आहे, जो अनुदान आहे ते सुद्धा राष्ट्रपतींच्याच संमतीने या ठिकाणी आपल्याला वापरता येतो. यानंतर पुढे पहा, पुढे मित्रांनो दिले पहा, पुढचा वित्तीय अधिकार म्हणजे पहा, केंद्र आणि राज्यांमध्ये जो कर दिला जातो म्हणजेच अर्थात जो टॅक्स आहे तो टॅक्सचं जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचं जे वाटप केलं जातं त्या वाटप करण्यासाठी राष्ट्रपतींवर दर 5 वर्षांनी हे बिल जे आहे ते बिल आयोग जे आहे ते या ठिकाणी नेमण्याचा अधिकार आहे. म्हणजेच पहा, जो टॅक्स आपण या ठिकाणी आता जो टॅक्स देण्यात आलेला आहे पहा, या ठिकाणी CGST आणि त्यानंतर मित्रांनो SGST असे तुम्ही या ठिकाणी शब्द पाहिले असतील तुमच्या बिलिंगवर. म्हणजेच काय, तर या ठिकाणी जो एक निधी जातो तो या ठिकाणी केंद्राला जमा होतो. ओके, एक जो टॅक्स जातो तो टॅक्स एक केंद्राला जमा होतो, दुसरा टॅक्स मित्रांनो राज्यामध्ये जमा होतो. या ठिकाणी स्पष्ट स्वरूपात तो दिला गेला. परंतु मित्रांनो काही असे आहेत टॅक्स, ओके, काही असा टॅक्स आहे की तो या ठिकाणी कंबाईन दिला जातो. कसा दिला जातो? कंबाईन म्हणजे संयुक्त असतो. संयुक्त असतो म्हणजे त्याच्यामध्ये राज्याचा आणि केंद्राचा दोघांचाही वाटा असतो. काय असतो मित्रांनो? राज्याचा आणि केंद्राचा दोघांचाही वाटा असतो. मग हा वाटा ज्यावेळेस दिला जातो तेव्हा त्याचं जे विवरण आहे, त्यांची जी वाटणी केली जाते ती कशा पद्धतीने केली, कोणत्या पद्धतीने केली, तर याच्यावर राष्ट्रपतींना दर 5 वर्षांनी एक बिल आयोग या ठिकाणी नेमण्याचा अधिकार आहे. त्याच्यावर राष्ट्रपती बिल आयोग या ठिकाणी नेमू शकतात आणि त्यानुसार त्यांचा झालेली वाटप कशी आणि कोणत्या पद्धतीने झाली याची संपूर्ण माहिती त्या आयोगाला द्यावी लागते. ओके, हे झाले मित्रांनो राष्ट्रपतींचा जो वित्तीय अधिकार आहे, ज्याला आपण आर्थिक अधिकार सुद्धा म्हणू शकतो. कोणता आर्थिक अधिकार जो आहे तो राष्ट्रपतींना या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. ओके, हा, आता हे जे ओव्हरऑल आपण पाहतोय की राष्ट्रपतींना मिळालेला कायदेविषयक, न्यायविषयक ना, ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच या ठिकाणी जे जे या ठिकाणी त्यांना कार्यकारी अधिकार असतील, ओके, कायदेविषयक अधिकार असतील, त्यानंतर वित्तीय अधिकार, न्याय अधिकार, हे मित्रांनो आपण समजून घेणार आहोत. आणि याच्याच पुढे मित्रांनो अजून आपण राष्ट्रपतींना असणारे इतर नकार अधिकार, इतर जे काही आहेत ते सविस्तर पद्धतीने आपण कंप्लीट करणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये तुमचा कोणताही प्रश्न या ठिकाणी जाणार नाही. ओके, चला, जेवढे विद्यार्थी जोडले गेले त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला मित्रांनो. पुढचा अधिकार आहे न्यायिक अधिकार, म्हणजे ज्युडिशियल पॉवर. काय आहे? ज्युडिशियल पॉवर आहे न्यायिक अधिकार राष्ट्रपतींना या ठिकाणी प्राप्त झालेला. पहा, आपला जो काही लेक्चर आहे तर मित्रांनो जरी मोठे असेल किंवा छोटे असतील तर याच्यामध्ये समजायचं आहे की आपल्याला एक एक टॉपिक खूप महत्त्वपूर्ण समजून घ्यायचं आहे. म्हणून आजच्या या टॉपिकमध्ये आपण दोन अधिकार अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला वित्तीय पाहिला आणि आता न्यायिक अधिकार पाहणार आहोत. काय आहे न्यायिक अधिकारामध्ये? तर पहा, न्यायिक अधिकारामध्ये पहिला अधिकार प्राप्त होतो की राष्ट्रपती जे आहे हे सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश व अन्य इतर न्यायाधीशांची काय करत असतात? नेमणूक करत असतात. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, हा, कोणाची करतात? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि त्यांच्या सोबत असणारे इतर न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश. ओके, त्याचप्रमाणे मित्रांनो राज्याचं जे काही उच्च न्यायालय, राज्यांच्या उच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश असतात, मुख्य न्यायाधीशांसमवेत इतर न्यायाधीशांची नेमणूक सुद्धा राष्ट्रपती करत असतात, हे लक्षात घ्या. ओके, उच्च न्यायालयाचे न्यायाधीशांच्या नेमणुका सुद्धा या ठिकाणी राष्ट्रपती करत असतात, हे तेवढंच महत्वाचं आहे. बरेच जर तुम्ही PYQ पाहिले असतील, जे मित्रांनो आपण आपल्या बऱ्याच जसे आपले पेपर होत आहेत ज्या ज्या घटकांमध्ये त्याच्या त्या PYQ मध्ये आपण प्रश्न पाहिले की त्याच्यामध्ये की राष्ट्रपतींना असणारे न्यायिक अधिकारामध्ये आपल्याला माहिती आहे की राष्ट्रपती जे आहेत ते सरन्यायाधीशांची निवडणूक करतात, पण ती नेमणूक करतात, ते नेमणूक करण्यामागचा त्यांना तो कोणता अधिकार आहे तेही आपल्याला माहिती असणं पाहिजे ना. हा, म्हणून हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की न्यायिक अधिकारामध्ये पहिला अधिकार आहे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि म्हणजे सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. तर राज्यातलं जे काही उच्च न्यायालय असतात त्या न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक सुद्धा राष्ट्रपती करतात. पुढचा मिळालेला अधिकार मित्रांनो पहा, राष्ट्रपती कोणत्याही कायदेविषयक किंवा त्या वस्तुस्थितीविषयक जो काही त्यांना प्रश्न निर्माण झाले आहे त्या प्रश्नाबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून मत मागवू शकतात. म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रपतींना वाटलं, काय वाटलं राष्ट्रपतींना, कोणताही कायदा असेल, त्या कायदाविषयक असेल किंवा वस्तुस्थिती जी तयार झालेली आहे या वस्तुस्थितीविषयक त्यांना जर काही प्रश्न निर्माण झाले तर त्या प्रश्नाबाबत ते सर्वोच्च न्यायालयाला विचारू शकतात, त्यांची मदत मागू शकतात, त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतात. म्हणजे या ओळीचा अर्थ काय सांगतो की जे कायदेविषयक अधिकार आहेत ना, सॉरी, जे कायदेविषयक जे काही या ठिकाणी बाबी निर्माण झालेल्या असतील, त्यांना काही कायदेविषयक काही अडचणी निर्माण झालेल्या असतील, त्यांचा त्यांना अर्थ लावून घ्यायचा असेल, त्याचा प्रॉपर मिनिंग काय आहे, त्याचं व्यवस्थित स्पष्टीकरण काय आहे, त्यांच्याबाबत जर त्यांना प्रश्न निर्माण झाला असेल तर ते सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना विचारू शकतात. तसेच जी वस्तुस्थिती ज्या ठिकाणी चालू असेल त्या वस्तुस्थितीला अनुसरून कायदा काय सांगतो, त्या वस्तुस्थितीचं एकंदरीत प्रारूप काय आहे हे विचारण्यासाठी आणि त्याच्यावरच्या तरतुदी, त्याच्यावरचा विचार मसलत करण्यासाठी सुद्धा राष्ट्रपती या ठिकाणी काय करत असतात, सर्वोच्च न्यायालयाला मित्रांनो या ठिकाणी प्रश्न विचारू शकतात, त्यांची माहिती विचारू शकतात, त्यांना ते प्रश्नांची उत्तरं सरन्यायाधीश म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश या ठिकाणी देत असतात. म्हणजे याचा अर्थ काय, आपण जर आता एकंदरीत पाहिलं की द्रौपदी मुर्मू यांनी आता हल्लीच्या काळामध्ये जवळपास 13 ते 14 प्रश्न या ठिकाणी मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाला विचारले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने खूप चांगली उत्तरं त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. पण हे दिलेली उत्तरं, हे दिलेलं सजेशन, या असणाऱ्या तरतुदी हे राष्ट्रपतींना मात्र या ठिकाणी बंधनकारक नसतात. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला त्यांना जे काही मत दिलेला असेल किंवा जो सल्ला दिलेला असेल तो सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो, कारण त्यांनी ती इन्फॉर्मेशन मागवलेली असते, त्याची माहिती त्यांनी मागवलेली असते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून यावर सुद्धा प्रश्न असतात की जर राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे जर इतर कायदेशीर प्रश्नांबाबत सल्ला मसलत विचारले असतात ते त्यांच्यावर बंधनकारक असेल का? ओके, तर त्याचा प्रश्न काय येईल, नाही. आणि ते विचारू शकतात का, तर यस, विचारू शकतात. हा त्यांचा कोणता अधिकार आहे, तर हा त्यांचा न्यायिक अधिकार आहे. असे असंख्य प्रश्न मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बाजूने विचारला तर तो सांगता आला पाहिजे, तो तुम्हाला जमला पाहिजे आणि त्या संदर्भात कोणत्याही अडचणी आल्या तरी तुम्हाला त्या सोडवता आल्या पाहिजे, याचं स्पष्टीकरण लक्षात घेता. त्यानंतर पुढे पहा, मित्रांनो, राष्ट्रपतींना शिक्षेला क्षमा करण्याचा, तहकुबी करण्याचा, तिला स्थगित करण्याचा किंवा तिला माफी देण्याचा या ठिकाणी अधिकार प्राप्त झालेला आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला या ठिकाणी जर शिक्षा झालेली असेल, बरोबर, न्यायालयामार्फत, ते आपल्याला <coughs> पुढे पाहायचंय मित्रांनो, त्याच्यामध्ये त्याला क्षमा करण्याचा, ती शिक्षा तहकूब करण्याचा, तिला स्थगिती निर्माण करण्याचा किंवा माफी देण्याचा अधिकार किंवा कोणत्याही गुन्ह्यासाठी, ओके, गुन्ह्यासाठी दोषी ठरल्या, कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या कोणत्याही व्यक्तीची शिक्षा राष्ट्रपती निलंबित करू शकतात, माफ करू शकतात किंवा कमी करू शकतात. म्हणजे ह्या ओळीचा अर्थ असा मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला कायद्यानुसार कोणत्याही, काय सांगितलं, कोणत्याही गुन्ह्यासाठी शिक्षा झालेली असेल तर त्या शिक्षेला माफ करण्याचा, तिला कमी करण्याचा, तिला निलंबित म्हणजे क्षमा, तहकूब आणि स्थगिती हे शब्द याचे प्रॉपर आहेत. क्षमा, तहकूब आणि स्थगिती म्हणजे जरा बऱ्यापैकी पेपरमध्ये PYQ पाहिला असतील किंवा इतर प्रश्न पाहिले असतील तर हे शब्दांचा प्रयोग असतो. तर हे माफ करण्याचा त्यांना अधिकार आहे, पण कधी केव्हा कसं आता पुढे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. पण अशा सर्व प्रकारांमध्ये आता जी शिक्षा झालेली आहे या प्रकारांमध्ये जर ही शिक्षा एखाद्या कोर्ट मार्शलद्वारे झालेली असेल, कोणाद्वारे, कोर्ट मार्शलद्वारे. आता कोर्ट मार्शल कुठे होणार आहे, लष्करी क्षेत्रामध्ये होणार आहे. आणि आपण आताच पाहिलं की राष्ट्रपतींना जो लष्करी अधिकार आहे तो आपण माहिती आहे की ते तिघही दलाचे काय असतात, सर सेनापती असतात, म्हणून त्यांना तो अधिकार असणारच आहे. त्याचप्रमाणे जर त्यांना या ठिकाणी कोर्ट मार्शलची सुद्धा शिक्षा झाली असेल त्याद्वारे त्यांना ती कमी करण्याचा, माफ करण्याचा, निलंबित करण्याचा, तहकूब करण्याचा अधिकार आहे. जेथे ही शिक्षा ही केंद्रीय कायद्याच्या विरोधातील त्यांच्या गुन्ह्याच्या बाबतीत असेल, म्हणजे जो या ठिकाणी त्यांना झालेली जी शिक्षा आहे ती शिक्षा जर मित्रांनो त्यांना कशी असेल, केंद्रीय कायद्याच्या विरोधात, म्हणजे केंद्राचा जो कायदा तयार झालेला आहे त्या केंद्राच्या कायद्याच्या विरोधात त्यांना ती शिक्षा झालेली असेल तरी सुद्धा त्यांना त्याच्यावर माफीचा, दयेचा आणि तहकूब करण्याचा, क्षमेचा, निलंब करण्याचा अधिकार आहे. जेथे शिक्षा ही मृत्यूदंडाची असते तिथे सुद्धा मित्रांनो ते काय करू शकतात, शिक्षा कमी करू शकतात. म्हणजे मृत्यूदंडाच्या ऐवजी कमी करून ते काय करू शकतात, त्यांना जन्मठेपेची शिक्षा देऊ शकतात, अथवा त्या ठिकाणी जर ती माफी लायक असेल तर माफीही करू शकतात. म्हणजे त्या त्या शिक्षेनुसार, त्या त्या व्यक्तीच्या कर्तृत्वानुसार त्याच्या आढावा घेऊन, त्याचा विश्लेषण लक्षात घेऊन या ठिकाणी मात्र राष्ट्रपती काय करत असतात, हा माफीचा अधिकार म्हणजे शिक्षा माफीचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी दयादानाचा, शिक्षा माफीचा, राष्ट्रपती शिक्षेला क्षमा करण्याचा, तहकूब करण्याचा, तिला निलंबित करण्याचा, तिला मित्रांनो कमी करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना प्राप्त होत असतो, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो पहा, आजचं जे आपलं लेक्चर आहे या आजच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेले आजचे जे मुद्दे आहेत मित्रांनो ते म्हणजे पहा वित्तीय अधिकार आणि न्यायविषयक अधिकार, जो आपण आपल्या आजच्या लेक्चर नंबर 8 मध्ये लक्षात घ्या. लेक्चर नंबर 8 मध्ये मित्रांनो आपण आजचा आपला जो काही राष्ट्रपतींचे अधिकार व कार्य आहे त्याच्यामधला मित्रांनो त्यांचा वित्तीय अधिकार आणि न्यायिक अधिकार आजच्या या लेक्चरमध्ये अभ्यासलेला आहे. ज्या ठिकाणी मित्रांनो पहा हा जो व्हिडिओ आहे ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे दोन टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेले आहेत मित्रांनो. ओके, चला यानंतर राहिलेला टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. ओके, जरी मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो कंप्लीट करणार आहोत, त्याच्या आधी सर्वांनी लक्षात घ्या, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना सांगतो मित्रांनो. पहा जी सूचना या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, जर का मित्रांनो तुम्हाला राज्यघटनेची परिपूर्ण तयारी करून घ्यायची असेल तर आजच तुम्ही काय करायचंय पहा, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल त्यांनी तर आपला जो study with Sandip sir, study with Sandeep sir हे जे मित्रांनो आपलं ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन हे या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्ही हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला राज्यघटनेच्या तयारीसाठी लक्षात घ्या, राज्यघटनेची तुम्हाला तयारी करायची आहे तर राज्यघटनेसाठी मित्रांनो आपली जी बॅच आहे ती म्हणजे संविधान बॅच जी आहे. ओके, संविधान बॅच तुम्ही या ठिकाणी काय करू शकतात, जॉईन करू शकतात अगदी वाजवी दरामध्ये. ज्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची असेल आणि परिपूर्ण राज्यघटनेची तयारी करायची असेल तर आजच मित्रांनो तुम्ही ही बॅच जॉईन करा. जर काही अडचणी असणार तर तुम्ही संपर्क साधू शकतात 9021 28 11 60 या नंबरवर मित्रांनो तुम्ही संपर्क साधू शकतात. तर मित्रांनो तुर्तास आजच्या या लेक्चरमध्ये आपण थांबणार आहोत. आजचा व्हिडिओ, आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकसह, पुढच्या क्वेश्चनसह. Okay, thank you for watching.